आणि असं ते पुढेही करत राहतील अशी आणि सगळ्यांनी मिळून त्यांना खूप सहभा सहकार्य करावा हीच विनंती अर्चना विनोदे माझे नगराध्यक्ष नगर, नगरा नगर परिषद तुळजापूर आज इथं भाऊबीज भेट देण्यात आली माझे पती विनोद पिटू भैया गंगणे हे पंधरा वर्ष झालं हे काम करत आहेत इथून पुढं मी ते करणार आहेत त्यांचं भरपूर सामाजिक कार्य आहे आणि लोक बी त्यांना भरपूर पाठिंबा देत आग... आहेत भाऊबीज भेट म्हणजे दिवाळीच्या वस्तू ज्या लागतात ते सगळंच आहे त्याच्यामध्ये पाचशे कुटुंबांना पाच हजार कुटुंबांना जो कार्यक्रम आहे सोळावं वर्ष आहे एक वेळेस आमची आई वारली होती त्याचा आम्हाला दिवाळी करायची नव्हती आमच्या घरात दिवाळी नसेल गोरगरीबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा पाचशे किट के सुरुवात केली पाचशे न हजार झाले दीड हजार दोन हजार झाले आज सलग तीन वर्ष आहे कि पाच हजार कुटुंबाला आम्ही जरवर्षी वेळी बेट बॉफीस बेग म्हणून गोरगरीबाच्या कुटुंबाला आनंद घ्यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत माझं जसं चलतं आहे तसं मी प्रयत्न करून माझं काही एखाद्या ज्या कल्पना येते त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या सुख दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो कारण आम्ही स्वतः एवढं गरीब परिस्थितीपर्यंत आलेलो क्या क्या का स्वतःला आम्हाला दिवाळी मिळायला नव्हती त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळायला पाहिजे की आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा साबळ उठण आपलं जेवढं लागतंय तेल रवा गरा म्हणजे जे लाडू असतील जे सगळं सामान लागतं चिवडा शेनाने दारे पहिलं मी फॅरन लवली सेट देत <laughs> आता तेवढ किमती वाढलेले आहेत आणि कुटुंबाविषयी पोचण्यासाठी आपण ते म्हणून करत असतो मी हातात लहान लक्षात मनपसंदी ड्रेस घेतो आणि ते म्हणजे असं नाही तुम्ही कुठल्याही दुकानदार जाऊन इच्छा होतो मी त्याला ही द्यायच म्हणलोच नाही कारण गोरगरीबाची ही लेखे आहेत त्यांची मी चांगली दिवाळी हो व्हावी या उद्देशाला आता माझे लेकर मोठे त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही कारण हा लेकरावर जे आनंद आहे की त्यांना कावा मिळावा ह्यासाठी ती खरेच कपडे घेतलेले आहेत सर्व लोक लोकांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे नगरसेवक म्हणून आम्ही जे काम केलेलं आहे आमच्या टीमनं वाचले तुम्ही तुम्ही कोल्हापूर शहरामध्ये हिंटा तुम्हाला एवढंच जाणचं आहे दा की जिल्ह्यामध्ये असा कुठला तालुका आहे प्रत्येक म्हणजे कोल्हापूर तालुका आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रोड नाल्या बऱ्यापैकी कामं झालेले आणि आम्ही लोकांच्या डायरेक्ट घरापर्यंत जाऊन काम करतो त्याच्यामुळं राहतात आमच्या टीमवर स्वातून लोक आमच्यासोबत आहेत काम करू शकते एक गोष्ट तुम्हाला आज आवर्जून एक सांगतो दोन हजार एकवीसला आमच्या टीमची जी आहे बॉडी बरका झालेली आहे आज चार वर्ष झालं प्रशासक आहे की विरोधक काय म्हणत आहेत की काय करत नाहीत ही काय करत नाहीत ज्याला उद्या नगरसेवक व्हायचं अध्यक्ष व्हायचं आहे अरे कारभारच प्रशासकांना कड आहे तुम्ही आमच्याकडे बोट करता आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांच्या आज बी कामं करून घेतो तुमच्या ते काम करून घेण्याची तेवढी बुद्धिमत्ताच नाही एवढं सांगत